Doctor Shirish Valsangkar आत्महत्या प्रकरणात सदर बाजार पोलिसांनी रविवारी हॉस्पिटलच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा माने मुसळे यांना अटक केली. न्यायालयाने त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्यावर शेवटचे उपचार सुरू असताना अनेकांच्या गळ्यात पडून धाय मोकून रडणाऱ्या मनीषा या डॉक्टरांच्या अंत्यविधीतही सहभागी होत्या. मुलगा डॉक्टर अश्विन वळसंगकर यांनी दिलेली फिर्याद आणि मृताच्या खिशात सापडलेली चिठ्ठी या आधारे मनीषा यांना अटक केल्याचं पोलिसांनी सांगितलं. अठरा एप्रिल रोजी मुलगी नेहा व पत्नी डॉक्टर उमा यांच्या समवेत घरात गप्पा मारणारे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अचानक बाथरूममध्ये जाऊन स्वतःकडील बंदुकीतून गोळ्या झाडून आत्महत्या केली होती. या प्रकरणी मनीषा या संशयिताच्या भोवऱ्यात सापडलेल्या आहेत. त्यांनी सतरा एप्रिल रोजी पाठवलेला ईमेलचा हाच डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येमागील प्रमुख कारण असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. त्यावरून एकोणीस एप्रिल रोजी रात्री अकराच्या सुमारास पोलिसांनी संशयित आरोपी मनीषा यांच्या पतीला माहिती देऊन अटक केली. पण मनीषा यांनी पाठवलेल्या ईमेलबाबत दुसऱ्याच दिवशी अठरा एप्रिलला डॉक्टरांसमोर माफी मागितली होती. तरी देखील डॉक्टरांनी टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. पोलिसांनी मयत डॉक्टर शिरीष वळसंगकर आणि संशयित आरोपी महिलेचा मोबाईल जप्त केलाय. त्यातूनही बऱ्याच गोष्टींचा उलगडा होईल असं आरोपी महिलेच्या वकिलांचं म्हणणं आहे. आरोपी महिलेवर झालेल्या आरोपांचा तपास करून पुरावा अभिलेखावर आणायचा आहे. आरोपीनं केलेल्या आरोपांमागे नेमका कोणता हेतू होता, यामागे तिचे कोणी साथीदार आहेत का, याचा देखील तपास करायचा आहे. महिलेनं कशा प्रकारे वारंवार मानसिक त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा तपास करायचा आहे. हस्ताक्षर नमुने घ्यायचे आहेत. या गोष्टींसाठी महिलेला कोठडी दिलेली आहे. दरम्यान संशयित आरोपी महिला मनीषा हिला न्यायालयानं पोलीस कोठडी ठोठावल्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात नेऊन तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर तिला तिथून सदर बाजार पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. पोलीस तपासात आता नेमकं काय निष्पन्न होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.